हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, तर आता आम्ही आलेलो आहोत मालपाणीला. इकडे तुम्ही बघू शकता बोर्ड, ऑल ब्रँड सेल आणि 1 किलो कपडे 999 रुपयाला आहेत. तर डेट आहे 9 तारखेपासून तर 21 तारखेपर्यंत. आता आम्ही चाललेलो आहोत आतमध्ये, तर तुम्हाला दाखवते. चला चल साची पुढे. तर इकडे बघू शकता तुम्ही, असे किलोवरती इथे कपडे भेटतात. आणि हॅलो फ्रेंड्स, तर आता आलेले आहे मी मालपाणीला आणि इकडे कपडे घेण्यासाठी वहिनीचा कॉल आला होता की सानूला आणि गोलूला दोघांना बघ इथे कपडे भेटतात की काय, तर म्हणून मी इथे कपडे बघण्यासाठी आलेले आहे. तर चला मग बघूया आपण आता.
बास्केट घेतली.
आणि इकडे लहान मुलींचे आहेत, तर इकडे लहान मुलींचे लावलेले आहेत, लावलेले म्हणजे सॉरी खाली टाकलेले आहेत. तर बघू शकता, हो छान आहे, हा घेऊ शकते तो. आपण बास्केट नाही आणली साक्षी, बास्केट घेऊन यायला लागेल. छान आहे, तर तुम्हाला दाखवते, चला. तर असे छान छान कपडे आहेत इथे छोट्या मुलींचे, मुलांचे. इथे खूप छान कपडे आहेत, घेतलेत मी. 1 किलोच्या वरती बसले, कधी 1 किलो होते कळत पण नाही आहे. तर वहिनीला फोन करत होते की वरती घेतले अजून तर चालेल का म्हणून. तर दोघांचे पण, दादाचा पण फोन स्विच ऑफ येतोय आणि वहिनीचा पण फोन स्विच ऑफ येतोय. तर आता जेवढे घेतले तेवढंच मी बिल करते आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलंय ते. गाईज, तर आता आम्ही आलेलो आहोत घरी आणि श्री उठली होती.
हे पण माझ्या श्री बेबीच्या आहे.
श्रीला आम्ही काही घेऊन गेलो नव्हतो, दादी होती तिच्याजवळ.
सानू,
तर तिने बघितले कपडे ना, तर म्हणती माझ्यासाठी आणले. म्हटलं हो तुझ्यासाठी आणले, तुम्हाला दाखवते थांबा.
तुला घालायचं? तुझी चड्डी नाही त्याच्यावर बाळा. ए छान दीदीला घेतली ती, तुझ्या सारखीच आहे ना सेम?
मला
तुला हाय,
तुझ्यासाठी बघ तो शर्ट आणला बघ आम्ही.
मी अजून नको का?
घालून दाखवते. ठीक आहे,
बाय कर सगळ्यांना, म्हणा मी घालून येते,
मी चेंज करून येते. सांग सगळ्यांना मी चेंज करून येते आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवते. सांग.
मी चेंज करून येते सांग.
नाही.
नाही सांगत. तुझं बाळ कुठे आहे? तिथे झुजूत झोपलाय, उठलं नाही ते अजून?
हा, तुला का?
हो दाखव ना मला.
आले.
आले तुझा फ्रॉक खाली आला?
हा.
आले देवा.
कोण आहे रे बाळा त्याच्या? आले श्रीऊची बेबी. अगं रडन ते, झोपलेले ठेव त्याला झोळीत, झोळीत ठेवून त्याच्या. झोपलेले आहे ना ते.
परी चल, तुला पॉकी घालू आपण ही. चल.
आता तुझे चेंज करू आणि मग सगळ्यांना पुन्हा भेटा. बाय कर एकदा, बाय कर बाळा.
बाय कर पटकन, बाय कर.
बाय, भेटते म्हणा मी कपडे घातल्यानंतर. वाव, किती सुंदर.
हाय का?
श्रूचा ड्रेस किती सुंदर दिसतोय. बोल म्हणा, मी कशी दिसते विचार. श्रू विचार.
हे माझे माझे
हो श्रू विचार ना, मी कशी दिसते.
आधी विचार कशी दिसते.
तू छान दिसते.
मी आणलं.
ते सानू दीदीसाठी आणलं.
हे सानू दीदीचं आहे, हे सगळं. हे तुझं आहे.
हे माझे.
कोणतं तुझं आहे?
तुझे.
काय कुठे?
तिला जीन्स पाहिजे ती.
पाठीमागनं पण बघू शकता तुम्ही किती सुंदर त्याचं गळा वगैरे आहे आणि गळ्यात अडकवण्यासाठी नॉड आहेत. तर हे कपडे आम्हाला खूप स्वस्त म्हणजे 1500ला बसले. छान दिसते ना तू? हा माझे बेबी कसं दिसतंय? छान छान. तू नॅचरलमध्ये खूप गोरी दिसते श्रू, आणि मोबाईलमध्ये खूप कशी सावळी सावळी दिसते ग.
मी इथे झोपले. मी इथे झोपले.
तू इथे झोपलेली?
मला उचलून नाही घेतलं तू.
कोणी? अगं मी गावात गेलेली ना शोना तुला कपडे आणायला, म्हणून मी तुला उचलून नाही घेतलं. बघितलं ना कशी बोलते मला.
मी आलो होते नीते.
कुठे आलेली तू?
लावू मध्ये.
हो, मग मी कुठे गेली होती?
हा.
मग तुला झुजूतून कोणी काढलं? बेबी, ए श्री बेबी इकडे बघ. मग तुला झुजूमधनं कोणी काढलं?
बाबूने चाललं.
कोणत्या बाबूने?
चल बाबूने.
लक्ष बाबूने काढलं.
हा.
मग बाबू तुझ्या जवळच होता का लक्ष बाबू?
हा.
अरे बापरे, तू रडली मग?
हा.
ओ रडली गो श्रीऊ आमची.
बस ना ग बाय.
ठीक आहे चल आता पुढचं शर्ट घालून दाखव बच्चा.
पुढचा शर्ट घालायचा चल.
खूप सुंदर दिसतोय हा. श्रीऊ आणि वीसाठी मी समोसे घेऊन आलेले आहे.
हे मला खूप आवडते.
तुला आवडतात ना? आले दाखवून तुम्ही. आणि हा बघा, हा फ्रॉक टॉप किती छान दिसतोय श्रीवला. गोड दिसते गोड. इकडे या इकडे या इकडे या. वाव, इथे थांबा, उभे राहा, खाली खाली उभे राहा आणि दाखव बरं सगळ्यांना कशी दिसते माझी श्रीव. ए वाव, सो क्यूट, किती गोड दिसते. कशी दिसते श्रीव कमेंट करून नक्की सांगा.
काढायचंय.
जॅकेट पाहिजे तिला त्याच्यावर. याच्यावर जॅकेट नाही घालत सोना, नाही घालत त्याच्यावर जॅकेट. तुला हवंय का? ठीक आहे. पोज, अजून एक पोज दे चल. अच्छी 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 माझी नट्टू बाय. तर ही बघा, ही घेतलेली आहे सानूला जीन्स, शॉर्ट जीन्स. आणि इकडे हा आहे क्यूट असा परीचा फ्रॉक, खूप सुंदर आहे. त्याचे नॉड वगैरे छान आहेत, पाठीमागला असा आहे. आणि हा आहे सानूसाठी, हा एक घेतला सानूसाठी. खूप सुंदर आहेत कपडे, म्हणजे क्वालिटी वगैरे छान आहेत कपड्यांची. तर मी अजून दाखवते तुम्हाला. तर हा एक घेतलेला आहे सानूसाठी, खाली शॉर्ट स्कर्ट वरती घालेल, खूप सुंदर दिसेल तिला. हा पण छान आहे, कपडा वगैरे पण सुंदर आहे. आणि हे बघा, ही खूप क्यूट क्यूट अशी कुर्ती आहे तिला. हे बघा, याच्या खाली जीन्स जर घातली ना खूप सुंदर दिसेल हा पण. काय रे बच्चा? हो बघ तुला शानू दीदीला. आणि हा तुम्ही एक बघू शकता, हा पण खूप सुंदर आहे, फुल स्लीवचा आणि क्रॉप आहे. त्याचा कलर पण खूप छान आहे. खूप छान छान कपडे भेटतात तिथे, म्हणजे स्वस्तात मस्त. 1 किलो कपडे 1000 मध्ये. आणि हा एक घेतलाय शॉर्ट क्रॉप टॉप, हा पण सुंदर आहे, दिसतंय ना छान. तर आणि हा जो आहे ना, हा मला खूप जास्त आवडला, मी गोलूला घेतला. मग हा एक कुर्ती आहे, मस्त आहे. कुर्तीच बोलतात आणि कुर्ता बोलतात ना, कुर्ता. खूप सुंदर आहे हा एक. आणि अजून एक शर्ट घेतलाय सानूसाठी. तर असा आहे हा एक शर्ट सानूचा. आणि मी म्हणजे मला घेण्यासाठी नव्हती गेली, पण मला हा शर्ट एक आवडला, म्हटलं ब्लॅक जीन्सवरती छान दिसेल, तर मग मी हा ब्लॅक जीन्सवरती एक घेतलेला आहे. आणि हा एक असा दुसरा एक हा शर्ट घेतलेला आहे. तर याच्या आतमधनं ब्लॅक शर्ट घातला ना तर खूप सुंदर दिसेल. तर अशी काही आम्ही शॉपिंग केलेली आहे आज, म्हणजे काही ठरलेलं नव्हतं पण अचानक गेलो आणि अचानक केली. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ आणि कपडे कसे वाटले ही मला कमेंट करून नक्की सांगा. हॅलो फ्रेंड्स, तर आत्ता आम्ही आलेलो आहोत झुडिओमध्ये, साची, मी आणि परी. म्हटलं चला इथे बघू मुलांना कपडे, म्हणजे बघतोय आम्ही फक्त, जर आवडले तर घेणार आहोत. हे बोलले की नको घेऊ, खूप सारे कपडे झालेत मुलांना, पण आलो एक चक्करला, म्हटलं चला बघूया, भेटले छान तर घेऊ. घ्यायचे ना श्रीव आता कपडे? कोणाला घ्यायचे? तुला घ्यायचे? वाव, चलो. छान आहे, चल वरती जाऊ, छोट्या मुलांच्या वरती.
छान आहे तिकडे कपडे, ह्यावेळेस छान आलेले आहेत. असे आहेत ना असे कपडे वीरच्या बाबांनी ना वीरला खूप सारे आणलेत, पण त्यांच्याकडनं ना साईजचा प्रॉब्लेम झाला, साईज बरोबर नाही, मोठी खूप मोठी साईज आणलेली आहे त्यांनी अमेरिकेवरनं येताना. मग मी ते तसेच ठेवलेत, म्हटलं बघू आता 2-1 वर्षांनी त्याला यूज करता येतील. हा बघ साची. पण सारंग नाही घालत ना फुल स्लीव्ज,
सारंगला घ्यायचं.
बघितले असते असं. वाव, इकडे छान आहेत बघ साची, इकडे पडले बघ साची तेवढे. खूप छान छान आहे तिकडे.
मस्त.
हे छान आहे ना, मला हे आवडलं, खूप छान आहे. पण त्याच्या खाली
हे फ्रॉक्स पण छान आहेत बघा, हे बघा.
हो.
मस्त आहे ना?
छान आहे. तुला काय घ्यायचं श्रेयो? कोणता घेणार तू? हे वाला पाहिजे तुला?
हे बघा पॅन्ट आणि हे. वाव, हे बघा.
छान आहे.
छान आहे ना?
चल बघू कोणते चॉईस होत आहे, बघते नंतर तुम्हाला दाखवते. चलो बाय.
हा बघा किती छान.
हां कर बाय बाय कर श्रेयो. पळाली.
कोणतं ते मोठं आहे बच्चा,
तुझ्या साईजचं नाही आहे बघ इकडे, तुझ्या साईजचं आहे. हे बघ साची.
ओ भाई.
मी ना वीरला सेम सेम असाच घेतला होता, फक्त मोठी साईज होती. त्याने एकदा दोनदा घातला आणि तो कपडे एवढा जास्त खराब झालेला, एवढा जास्त खराब झालेला आहे का बस तो टाकूनच दिला, ठेवलाच नाही. चला जाऊ दे आता, नंतर बघू, नंतर घेऊया, आता काही गरज नाही. खूप सारे कपडे आहेत मुलांना. तर आता जातोय आम्ही. वहिनीचा मला कॉल आलेला की अजून 1 किलो कपडे घ्या म्हणून, तर आता आम्ही पुन्हा तिकडे चाललेलो आहोत मुलांना कपडे घेण्यासाठी. चला बाय. तर काल आम्ही जी नंतर शॉपिंग करायला गेलो होतो, 1 किलो कपडे आम्ही 1000ला घेतलेत. तर वहिनीचा फोन आलेला म्हणून आम्ही पुन्हा गेलो घेण्यासाठी. तर आता श्रू तुम्हाला कपडे दाखवेला मी काय काय घेतले. दाखव ग बच्चा. ते नाही खोलायचं, खोलून नाही दाखवायचं. तर असा काहीसा हा एक टॉप आहे, सुंदर आहेत. माझा कॅमेरा एवढा खास नाही आहे, त्याच्यामुळे ना क्लॅरिटी नाही दिसत अजिबात. तर असा काहीसा हा टॉप घेतलेला आहे.
छान आहे हा पण. तुला कसा वाटला ग श्रू?
ही आला आतला.
हा वाला वाटला. छान आहे का?
हा.
ठीक आहे. तर ही एक पॅन्ट घेतलेली आहे सानूसाठी. म्हणजे हे सर्व जे कपडे दाखवते हे सानूचे आहेत. हां, तर अशी काहीशी पॅन्ट आहे ती जे की रेग्युलर यूज करेल. पुढचं दाखव बाळा, आता दुसरं दाखव. हा वाला दाखवते आता. आता तुम्ही हा बघू शकता, हा पण खूप सुंदर आहे, क्रॉप आहे. आणि असं नाही हा की याचा कपडा वगैरे चांगला नाही किंवा काय, तर क्वालिटी एक नंबर आहे ह्या कपड्यांची. केरळवरून आलेले असतात हे कपडे, छान आहेत. ठीक आहे बाळा, आता दुसरं दाखव. तर बघा श्रू किती हुशार आहे, तुम्हाला किती छान असे कपडे दाखवते ती. आणि हा एक शर्ट घेतलेला आहे सानूसाठी, हा पण छान आहे. छान आहे ना बाळा, तुला आवडला?
हे माझ हे झालूचे ते.
हो, हे शानू दीदीचे आहे. आणि तू घड्या नको घालू बच्चा, मी घालेल नंतर. हा, तू साईडला ठेव फक्त, ठीक आहे ना?
आता हे मटन चालू.
अजून दाखव चल. <laughs> आता श्रू बघा तुम्हाला पुढचं दाखवते. ही एक पॅन्ट घेतलेली तिला डेली यूजसाठी, ही पण छान आहे, कपडा वगैरे खूप मस्त आहे. तुम्हाला जवळनं पण दाखवते हा कपडा, बघू शकता कपडा छान आहे याचा. बघा ना कशी नाटकी करते, म्हणजे जसं काय मी खूप थकली आहे आता आणि मी नाही दाखवू शकत. उलटा पकडला ग बच्चा, कसं दिसणार? हा असं दाखवायचं ना सोना. तर हे बघा, हा पण खूप सुंदर आहे हा, जवळनं पण दाखवते मी तुम्हाला. दाखव बच्चा, बघितला नाही अजून कोणी व्यवस्थित. तर ही एक पॅन्ट आहे, ही पण डेली यूजसाठी घेतलेली आहे, म्हणजे ती घालू शकते पटकन, बाहेर वगैरे जायचं असलं तरी घालू शकते. कपडा वगैरे एकदम सॉफ्ट आहे याचा पण. अजून ही एक पॅन्ट आहे जे की श्रीसारखी दिसतीये, येल्लो येल्लो, हो की नाही रे बाळा?
हे
हां, तू घातली आहे ना, तुझी पण छान आहे, छान आहे, छान आहे, तुझे पण कपडे छान आहेत.
हे शानूचे ना ते.
हो, हे शानू दीदीचे आहे. काय बोलायचं?
शानूचे.
शानू नाही बोलायचं, काय बोलायचं? शानू दीदी.
शानू दीदी.
हां, तर अशी काहीशी शॉपिंग झालेली आहे सानूची. फक्त सानूलाच घेतलेले आहे एवढे सारे कपडे जे की हे सानूचे आहेत. आणि इकडे हा फक्त एक गोलूसाठी कुर्ता घेतलेला आहे बस. हा मला आवडला म्हणून मी घेतला. छान आहे हा कुर्ता पण.
आई मला.
तुला काय?
मला कपडे.
अगं, तुला किती कपडे आहेत बाळा. हे कुणाचे कपडे आहेत इकडे? हे बघ, एवढे बॉक्स भरलेत, इकडे कपाट भरलंय. हा का रे सोन्या?
हे माहिती आहे का?
हो, हे सानू दीदीचे ना रे बच्चा. तुला तुझे आता खराब झाले का? मग आपण पुन्हा कपडे घेऊ. हा, चालेल ना?
तुझी होले.
कुठे?
तुझे होले.
काय?
माझे कपडे तुझे होले.
तुझे कपडे ह्या बॉक्समध्ये ठेवलेत.
तुले होले का?
हम्म.
होले का?
हो.
तुले होले का?
हो.
तुझे
बॉक्समध्ये.
तुला तुला केलं का बॉस?
स्कूलला गेले का बॉक्स? बॉक्स स्कूलला जातात का? हम्म. माझं कार्टून तर काहीही बोलते आता. तर चला, शॉपिंग कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या इकडे पण भेटतात का असे किलोवर कपडे, हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या संगमनेरमध्ये हे दोनदा आलेले आहेत. आता मागे वीरचे बाबा होते त्यावेळेस एकदा आलेले आणि आता ह्यावेळेस एकदा आलेले. आता श्रूचे बाबा नाही आहेत इथे. तर मागच्या वेळेस कसं मीरासाठी घ्यायला गेलेलो ना आम्ही, त्यावेळेस घेतलेले कपडे. आणि नंतर मग मीराला घ्यायला गेलो म्हणून मी श्रीला 2-3 ड्रेस घेतले, तर जे की मी तिला घरी यूज करण्यासाठी घेतले होते आणि तिने ते वापरले पण छान आहे, मस्त निघालेत ते पण. म्हणून मी ह्यावेळेस वहिनीला मी जेव्हा गेलेली ना शिबलापूरला त्यावेळेस सांगितलेलं की तिथे किलोवर कपडे भेटतात, तेव्हा त्या बोलल्या होत्या की मग जर आले परत तर मला नक्की सांगा. मग मी त्यांना सांगितलं, मग त्यांनी मला काल पैसे पाठवले, मला बोलले की घेऊन या म्हणून. तर मग मी ते सानून त्यांच्यासाठी आणायला गेले होती आणि सानूला त्यांना आणायला गेली म्हणून मग श्रूला पण मला 1-2 शर्ट आवडले, तर मग ते श्रूसाठी मी घेतलेत. आणि कपडा तुम्ही बघू शकता, कपडा खूप छान आहे, कॉटन आहे हा. तर म्हणजे मागच्या वेळेस श्रूचे बाबा मला बोलले होते की नको घेऊ तिथे मुलांना कपडे, तर मी मीराबरोबर गेले म्हणून घेतले. आणि इकडे आज वहिनीच्या मुलांना आणायला गेले, म्हणजे सानूला आणि त्यांना, तर म्हणून मग मी त्यावेळेस मला आवडले, तर मग मी सानूला सॉरी परीला पण घेतले. तर अशी काहीशी शॉपिंग झालेली आहे तिची. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे बघा माझं कार्टून कसं कर्टनच्या बाजूला गेलंय. आलं माझं सोनं. करा बंद, चला बाय बाय. बाय कर सर्वांना, बाय.